नमस्कार, मी शाहिद खेरटकर, सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात एक विशेष बातमी.
ये टर्फ विकेट का उद्घाटन यहाँ पे हो चुका है। एक बार जोरदार तालियां इन 3 के लिए। कुछ मिनट पहले फेज में ये टर्फ विकेट बनाई है। ये टर्फ विकेट का उद्घाटन मैं दोनों से रिक्वेस्ट करता हूँ, सर प्लीज, रिकू सर, रिकू सर, रिबन खोलकर ये टर्फ विकेट का उद्घाटन भी हो चुका है। दोनों तरफ रहेगा। मैं वेंकटेश अय्यर आपको विनती करता हूँ कि आप दूसरी तरफ ये रिबन खोलकर उद्घाटन करें।
मेरा सवाल सर ये है कि सभी क्रिकेटर्स का एक सपना होता है कि एक ना एक दिन इंडिया टीम के लिए वो सिलेक्ट हो जाए, इंडिया टीम।
सबसे पहले तो सभी को नमस्कार और मंच पे उपस्थित सभी डिग्नेटरीज को मेरी तरफ से बहुत बहुत बधाई। खूबसूरत स्टेडियम देखने को मिल रहा है यहाँ पे, बहुत खुश हूँ। और क्रिकेट गेम से हम सबको इसलिए प्यार है क्योंकि आप खेले या मैं या विराट कोहली, कोई भी खेले और कोई भी रन बनाए, हम सबको खुशी होती है। जब रिंकू सिंह ने 5 छक्के मारे तो सिर्फ रिंकू को खुशी नहीं हुई, पूरे इंडिया को खुशी हुई। तो इसीलिए इस गेम को सभी प्यार करते हैं, सभी पसंद करते हैं। तो जब मुझे इंडिया के लिए खेलने का मौका मिला तो ऐसी फीलिंग आई कि मुझे 140 करोड़ भारतीयों के लिए खेलने का मौका मिल रहा है, तो वो अपने आप में एक बहुत बड़ी बात है। और मुझे लगता है कि ऐसी फैसिलिटीज देख के ज़्यादा टाइम नहीं लगेगा, यहाँ से कुछ और इंटरनेशनल क्रिकेटर जरूर निकलेंगे।
जी सर, आप देख सकते हैं कि हमारे मार्गदर्शक शेखर जी निकम सर, इनके मार्गदर्शन में ये बहुत बड़ा स्टेडियम यहाँ पे हो रहा है. तो दूसरा सवाल मेरा चंद्रकांत पंडित जी से ये रहेगा, आपण मराठीमध्ये बोलूया कारण का पंडित काका आपल्या इथूनच आहेत. आज एवढ्या वर्षाच्या मेहनतीनंतर आपल्या मार्गदर्शनाखाली खरवतेसारख्या ठिकाणी आपण टर्फ विकेट असलेलं क्रिकेट ग्राउंडचं उद्घाटन या ठिकाणी होत आहे, तर हे सर्व करत असताना आपली स्वप्न सर काय आहे?
पहिल्यांदा नमस्कार सगळ्यांना आणि खास करून व्यंकटेश अय्यर आणि रिंकू सिंह, ये दोनों बम्बई से, मतलब बम्बई में रहते नहीं, लेकिन बम्बई के नज़दीक नहीं रहते, यूपी में रहते हैं और इंदौर में रहते हैं. वहाँ से वो यहाँ तक पहुँचे हैं. ये हमारे लिए एक सपना था, हमारे लिए एक ड्रीम थी. आज वो ड्रीम हमें हमारे जेवढे आपली लोक इकडे आहेत त्यांना हा स्वप्न बघायला मिळालेला आहे. याचं कारण म्हणजे आमदार शेखरजी निकम साहेब, बाकी कार्यकर्ते, आपला अनिरुद्ध पाटील सर, असे सगळे ह्या प्रोजेक्टच्या मागे जे लागलेले लोक आहेत त्यांनी हे आपलं स्वप्न पूर्ण केलं आहे. आणि खास म्हणजे आता त्यांनी प्रश्न विचारल्यानंतर असं मैदान जवळजवळ मी येताना त्यांना सांगत होतो की 70 यार्डाचं हे मैदान आहे, जिथे जर आपल्याला मनामध्ये आलं आणि करायचंच म्हटलं आणि आपल्याकडे चांगले खेळाडू तयार झालेच तर एक ना एक दिवस इव्हन रणजी ट्रॉफी सुद्धा इकडे होऊ शकेल. तर ही जी फॅसिलिटीज आहे, ही फॅसिलिटीज खूप वर्षापासून, मला वाटतं शेखर साहेबांच्या वडिलांपासूनची स्वप्न आहेत, स्वर्गवासी आपले गोविंदराव निकमजी, त्यांची सुद्धा इच्छा होती की आपल्या सावर्ड्यामध्ये, आपल्या आजूबाजूच्या चिपळूण तालुक्यामध्ये किंवा रत्नागिरीपासून जी मुलं खेळायला मुंबईसाठी जायला धावपळ करतात, त्यांना इथे काहीतरी सुविधा उपलब्ध करून देण्याची इच्छा त्यांच्या मागे होती आणि ती त्यांनी त्यांच्याकडनं त्यांचं स्वप्न राहिलं होतं ते पूर्ण आमदार शेखरजी निकम यांनी केलेलं आहे आणि त्यांचं खरोखरच कौतुक करायला पाहिजे. आणि एवढंच नाही तर मी एवढं पण म्हणेन की इथे असलेले जे खेळाडू तयार होणार आहेत त्यांच्यासाठी आमचे पुढचं जे प्लान आहे त्याच्यासाठी मुंबईवरनं काही खेळाडू आम्ही इथे आणू शकतो, काही मुलांना इथे मॅचेस खेळायला मिळतील, जेणेकरून आपलं कौशल्य आणखीन वाढवता येईल. म्हणजे वेगवेगळ्या शेवटी क्रिकेट खेळताना आपसात खेळत नाही आहे, एक कॉम्पिटिशन असायला हवी. त्या कॉम्पिटिशनसाठी आपण तिकडची मुंबईची म्हणा किंवा महाराष्ट्रातली म्हणा किंवा रत्नागिरी साईडची, चिपळूण साईडची मुलं आपण इथे आणून स्पर्धा आयोजित करून त्यांना हे फॅसिलिटीज उपलब्ध करून देत आहे. त्यामुळे मला असं वाटतं की पुढे जरूरच चांगला खेळाडू हे आमचं स्वप्न आहे सगळ्यांचं, ते स्वप्न खेळाडूंनी पूर्ण करायचं आहे.
धन्यवाद सर. फिर से एक बार मैं रिंकू सिंह जी आपसे एक सवाल पूछना चाहूंगा, एक ही सवाल रहेगा. अलीगढ़ जैसे छोटे शहर से होके भी इंडियन क्रिकेट टीम तक का पहुंचने का आपका क्रिकेट का सफर कैसे रहा? क्योंकि ये सभी बच्चे हमारे रूरल एरिया से हैं. आप देखें कि ये फैसिलिटीज ये रूरल एरिया में उपलब्ध की जा रही है, तो आपका क्रिकेट का सफर अलीगढ़ से लेके इंडियन क्रिकेट टीम तक का कैसा रहा?
मैंने देखा है कि जैसे जहाँ से मैं आया हूँ, निकला हुआ से, और वहाँ से इंडिया खेला हूँ, मैं पहला खिलाड़ी हूँ जहाँ से मैं इंडिया खेला हूँ। तो ये है कि मेहनत करते रहें और सच्ची दिल से मेहनत करें और कभी हार ना माने और अपने आप पे बिलीव करें और एक ना एक दिन आपकी मेहनत रंग लाती है और आपको वो अलग ही खुशी होती है जब या इंटरनेशनल खेले या रणजी ट्रॉफी खेले तो उसकी अलग खुशी है और मेहनत करते रहिए और मैं इसी पे बिलीव करता हूँ.
Thank you Rinku Singh ji. तो फिर से.